तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमधील विमको नाका ते पोलीस स्टेशनपर्यंत जेवढे पण नाले आहेत ते दिशाभूल करण्यासारखे असून या नाल्याचं काम बिल्डरने आपल्या सोयीनुसार करून ते वळवण्याचा प्रयत्न केला आहे. मूळ प्रवाह नसलेल्या या नाल्याचे दूषित घाण पाणी रस्त्यावर येत आहे, तर यामुळे ट्रॅफिक जाम होऊन नागरिकांनाही याच घाण पाण्यातून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. तर आता मान्सूनला राज्यभरात सुरुवात झाली असून पहिल्याच पावसात या नाल्यांचे पाणी बदलापूर कल्याण राज्य महामार्गावर साचल्याने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस गट प्रचंड आक्रमक झाला असून येत्या तीस दिवसात नाले पूर्वावस्थेत झाले नाही तर मात्र याच घाण पाण्यामध्ये आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पी डब्ल्यू डी विभागाला देण्यात आलाय. अंबरनाथ पॅटर्न म्हणून प्रचलित असणारा कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर पहिल्याच पावसात नाल्याचे पाणी साचल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर यामुळे पालिकेने केलेली सत्तर टक्के नाले सफाईची देखील पोलखोल झाली आहे. मुख्य म्हणजे कल्याण बदलापूर राज्य महामार्गाच्या शेजारीच एका बाजूवरून दुसऱ्या साईडला जोडणारा नाला बिल्डरने आपल्या सोयीनुसार बंद केला असल्याने ही परिस्थिती उद्भवली असल्याचे आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अरबाज कुरेशी यांनी केलेत. तर या संदर्भात अनेकदा पी डब्ल्यू डी विभागाला तक्रारी करूनही पी डब्ल्यू डी दुर्लक्ष करत असल्याने आज पाऊस नसतानाही महामार्गावर पाणी साचले असल्याने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस गट आक्रमक झालेला पाहायला मिळाला. तर येत्या तीस दिवसात नाले पूर्वावस्थेत झाले नाहीत तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस गट याच नाल्याच्या पाण्यात आंदोलन करणार असल्याचा इशारा अरबाज कुरेशी यांनी दिलाय.
अ, ये नालों का हाल एक्चुअल में ना अंबरनाथ के विकास पैटर्न का बहुत अच्छा उदाहरण है अंबरनाथ में। ये अंबरनाथ का विकास पैटर्न है। अंबरनाथ के नाला साफ सफाई सत्तर टका हुआ है, नगर पालिका का दावा है, बट नगर पालिका के दावा के अकॉर्डिंगली अगर इधर अपन देखने जाए तो नाल बारिश आज नहीं है, आज ईद का दिन है, बारिश नहीं है, फिर भी पीछे देखो पानी आज भी बाहर आ रहा है। केबी रोड पे रहने वाले, आने जाने वाले सब, अंबरनाथ पूरा शहर यहाँ रोड से प्रवास करता है। थोड़ा पांच मिनट बारिश हुआ नहीं कि ये रोड पे ट्रैफिक हो जाता है। और ये पानी का तकलीफ सिर्फ यहाँ के रहने वालों को ही नहीं, यहाँ पर सामने स्कूल है, शास्त्री हिंदी विद्यालय, राशनिंग ऑफिस है, उनको तकलीफ है। ये पानी का तकलीफ सभी को है। कल को कोई बच्चों को आरोग्य का धोखा हो गया, इसकी जवाबदारी कौन प्रशासन लेगा? नगर पालिका पीडब्ल्यूडी पे, पीडब्ल्यूडी एमएमआरडीए पे, एमएमआरडीए एमआईडीसी पे, सब एक दूसरे पे इल्जाम लगा रहे हैं। हमने सबको, हमारे वरिष्ठ नेताओं को बोल के, सदा मामा आव्हाड साहब इनको बोल के हमने जब सब अधिकारियों को एक टेबल पे बिठाया, आज जाके सब अपनी अपनी गलती माने और आज पीडब्ल्यूडी के अधिकारी ने विजिट किया, दो दिन पहले एडिशनल सी ओ साहब और अंबरनाथ के सभी इंजीनियरों ने विजिट किया और अपनी अपनी गलती मान के अपने अपने लेवल पे काम शुरू करने का आश्वासन दिया। लेकिन ये आश्वासन से काम चलेगा नहीं। हम लोग आठ से दस साल से यूं ही परेशान है। ऐसे बहुत से आपके आश्वासन ले बैठे। अभी अगर ये काम नहीं होता है तो आने वाले तीस दिन में हम लोग ये रोड पे रास्ता रोको आंदोलन करेंगे। राष्ट्रवादी कांग्रेस के, राष्ट्रवादी विद्यार्थी कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के सभी शहर अध्यक्ष ये इस रोड पे रास्ता रोको आंदोलन में हिस्सा लेंगे।
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.